सेवा म्हणजे कष्टाचं काम आहे, मेहनतीचं काम आहे. मग ती पाळकीय सेवा असो की कोणतीही सेवा असो. आणि सेवा हे सौभाग्य पण आहे आणि जबाबदारी पण आहे. सौभाग्य यासाठी की देवाने आपल्याला सेवेसाठी निवडलेलं आहे आणि जबाबदारी यासाठी की आपण जे काही करत आहोत त्याचा एक दिवशी आपल्याला हिशोब द्यावा लागणार आहे. मागच्या आठवड्यात आपण तीमथ्याला पहिल्या पत्राचा अभ्यास सुरू केलेला आहे आणि या संदेश मालिकेचं नाव आहे वाईज काउन्सिल फॉर शेपर्ड्स किंवा मेंढपाळांना सुज्ञ सल्ला. आणि हे सर्व संदेश पौलाने तीमथ्याला लिहिलेल्या पहिल्या पत्रावर आधारित आहेत. आणि ह्या संदेश मालिकेतला आजचा दुसरा संदेश आहे आणि आजचं शीर्षक आहे पाळकीय सेवा काय आहे, pastoral ministry. What is pastoral ministry? आता आपल्यापैकी बऱ्याच जणांनी सेवेची सुरुवात आनंदाने, उत्साहाने केली, परंतु आपल्याला हा अनुभव देखील आलेला आहे की कालांतराने आपल्याला तो उत्साह, तो आनंद टिकलेला नाही. निराशा आली, अनेक वाईट अनुभव आले, कठीण परिस्थितीतून जावं लागलं. पौलाच्याही बाबतीत असंच घडलं. त्याने देखील मोठमोठे आव्हानं फेस केले, त्याने देखील छळ सोसला त्याच्या आयुष्यात, त्याच्या सेवेमध्ये. आणि हा पौल तरुण तीमथ्याला मार्गदर्शन करीत आहे. तीमथ्य हा पौलाचा विश्वासातला पुत्र होता हे पहिल्या अध्यायाच्या पहिल्या वचनावरून आपल्याला समजतं. म्हणजे पौल त्याचा आत्मिक पिता होता आणि त्याची इच्छा होती तीमथ्याची की पौलाबरोबर यावं, सेवेसाठी जावं. म्हणून तिसऱ्या वचनात तो म्हणतो की मी मासोदोनियात जाताना तुला इफिसात राहावयाची विनंती केली, की पौलाबरोबर मासोदोनियाला जावं, इतर ठिकाणी जावं. पण पौल त्याला सांगतो की तू इफिस या ठिकाणीच राहा, कारण इफिस येथे मोठी मंडळी स्थापन झालेली होती, आजूबाजूच्या परिसरात मंडळ्या होत्या. त्या आशिया खंडातली, आशिया मायनरमधली त्या काळातली सर्वात मोठी मंडळी ही इफिस येथील होती आणि त्या मंडळीची जबाबदारी तीमथ्याने स्वीकारावी आणि मंडळीचं कार्य कसं करावं याविषयी तो त्याला, तरुण तीमथ्याला मार्गदर्शन करत आहे की प्रभावी सेवक कसं व्हावं, प्रभावी सेवक आपण कसा होऊ शकतो, प्रभावी सेवा कशी करू शकतो. आणि पौल हे पत्र हे काही थिअरीने नव्हे तर स्वतःच्या जीवनातल्या अनुभवावरून, स्वतःच्या अनुभवावरून लिहित आहे. आणि पौल कोण होता पहिल्या वचनात आपल्याला दिसून येतं. पहिले तीमथ्याला पत्र, पहिला अध्याय, पहिलं वचन. देव आपला तारणारा व ख्रिस्त येशू आपली आशा यांच्या आज्ञेने ख्रिस्त येशूचा प्रेषित पौल ख्रिस्त येशूचा प्रेषित होता आणि त्याने तीमथ्याला देवाच्या वचनात वाढवलं, देवाकडे आणलं. तो त्याचा आत्मिक पिता झालेला होता. आणि आपल्याला देखील अशा आत्मिक पित्यांच्या मार्गदर्शनाची गरज असते. आपल्याला देखील आपल्या सेवेमध्ये अशा पावलांची गरज असते. आणि आपण जे पाऊल आहोत किंवा सेवक आहोत, आपल्याला ते सेवा कार्य पुढे नेण्यासाठी तरुण तीमथ्यांची गरज असते. आणि ह्या शास्त्रभागामध्ये आजच्या संदेशात आपण पाहू की पौल कोणत्या 5 सल्ले सेवेविषयी तरुण तीमथ्याला देतो. 5 pieces of advice for young Timothy. आता तीमथ्य इफिस येथील मंडळीचा पाळक आहे, तो तरुण आहे. इफिसकरांच्या मंडळीमध्ये इफिशियन लोक म्हणजे ग्रीक म्हणजे परराष्ट्रीय लोक होते आणि यहुद्यातून आलेले देखील लोक होते. वेगवेगळ्या संस्कृती, भाषा आणि वेगवेगळ्या समस्या होत्या आणि ही एवढी मोठी जबाबदारी त्याच्यावर होती. पण ती कशी करावी, चर्च कसं हँडल करावं हे पौल त्याला सांगत आहे. आणि हे मार्गदर्शन तीमथ्याला पहिलं, दुसरं पत्र आणि तीताला पत्र, हे 3 पत्र जे आहेत नव्या करारातले, हे प्रत्येक तरुण पाळकांसाठी, सेवकांसाठी लागू आहे, प्रत्येक काळासाठी आणि आजच्या देखील. म्हणून तुम्ही जर सेवक असाल, पाळक असाल किंवा सेवा करू इच्छित असाल किंवा कोणत्याही प्रकारच्या सेवेत असाल, तर त्या सेवेबद्दलचं मार्गदर्शन पौल करताना त्याने 5 प्रकारचे सल्ले या ठिकाणी त्याला दिलेले आहे. पहिला सल्ला आपल्याला तिसऱ्या वचनात आढळतो. पहिले तीमथ्य 1 आणि वचन 3. मी मासेदोन्यात जाताना तुला इफिसात राहावयाची विनंती. म्हणजे तीमथ्याने इफिस येथे राहावं, ती मंडळी सांभाळावी, त्या मंडळीत कार्य करावं. पहिला सल्ला पौलाचा हा आहे की सेवेत टिकून राहा. ज्या ठिकाणी देवाने आपली सेवा नेमलेली आहे, ज्या मंडळीत तिथं आपण टिकून राहिलं पाहिजे. स्टे ॲट the task, पहिला पॉईंट. आता सेवेमध्ये टिकून न राहता सेवा सोडून अनेक सेवक गेलेले आहेत, जात असतात. त्याचे वेगवेगळे कारणं असतात सेवा सोडण्याचे. निराशा असते, वाईट अनुभव आलेले असतात वगैरे वगैरे. परंतु पौल तीमथ्याला सांगतो की तू हार मानू नको, तू टिकून राहा, स्थिर राहा, माघार घेऊ नको. कारण तीमथ्य पौलाचा विश्वासातला पुत्र आहे आणि तो एका मंडळीचा आता पाळक झालेला आहे. त्या मंडळीची जबाबदारी पौलाने तीमथ्यावर टाकलेली आहे. म्हणून पहिला सल्ला त्याला तो हा देतो की सेवेत टिकून राहा. आज तुम्ही कोणत्या प्रकारच्या सेवेत आहात, किती वर्षापासून आहात, सेवेत टिकून राहा. आणि तीमथ्याने इफिस येथे का राहावं याचं कारण तो तिसऱ्या वचनापासून पुढे आपल्याला सांगतो. मी मासेदोन्यात जाताना तुला इफिसात राहावयाची विनंती केली यासाठी की तू कित्येक लोकांना ताकीद द्यावी की अन्य शिक्षण देऊ नका.
म्हणजे काय कारण आहे की पौलाने इफिस येथे, तीमथ्याने इफिस येथे राहावं? त्याचं कारण हे की त्या ठिकाणी बरेचसे खोटे शिक्षक येऊन मंडळीला आणि मंडळीतील लोकांना चुकीचं शिक्षण देत होते. आता विचार करा की पहिल्या शतकात असं होतं पावलाच्या काळात, तर 2000 वर्षापासून आणि आपल्या काळात किती अधिक ते वाढलेलं आहे, नाही का? आणि म्हणून सेवेमध्ये चॅलेंज हा असतो की सुवार्ता गाजवणे, पण सुवार्ता गाजवून विश्वास ठेवलेले जे लोक देवाच्या मंडळीत आलेत त्यांना विश्वासात वचनात वाढवणं, त्यांना योग्य शिक्षण देणं, वचनाचं शिक्षण देणं, हे सर्वात मोठं आव्हान प्रत्येक पाळकांना, सेवकांना असतं. तो म्हणतो यासाठी की तू कित्येक लोकांना ताकीद द्यावी की अन्य शिक्षण देऊ नका आणि जी ईश्वरी व्यवस्था विश्वासाच्या द्वारे आहे, म्हणजे जे काही विश्वासाचे तत्व आहेत, जे काही विश्वासाबद्दलचा ख्रिस्ती विश्वास कशावर आधारलेला, जे काही योग्य शिक्षण आहे, शिक्षणाचे तत्व सेवित, तो म्हणतो की तिच्या उपयोगी न पडणाऱ्या पण वाद मात्र उत्पन्न करणाऱ्या कहाण्यांकडे व अनंत वंशाकडे लक्ष देऊ नका, तेच मी आताही सांगतो. ताकीद देण्याचा हेतू हा, आणि मग तो त्या हेतू सांगतो. म्हणून दुसरा सल्ला हा की सत्याचं शिक्षण देत राहा. आणि सत्य काय? देवाचं वचन सत्य आहे, देवाचा आत्मा सत्याचा आत्मा आहे. म्हणून दुसरा सल्ला तो तीमथ्याला हे देतो की इफिस येथे टिकून राहा, सेवेत टिकून राहा, सेवा करत राहा आणि सत्याचं शिक्षण म्हणजे वचनाचं शिक्षण देत राहा. खरं शिक्षण, कारण खोटे शिक्षक खोटे शिक्षण देत होते आणि आजही देत आहेत. म्हणून खरं शिक्षण हे गरजेचं आहे. आणि खोटं आपण तेव्हा ओळखू शकतो जेव्हा आपल्याला खरं माहीत असतं. म्हणून पौल तरुण तीमथ्याला सांगतो की सेवेत टिकून राहा आणि वचनाचं शिक्षण, सत्याचं शिक्षण देत राहा. तिसरा सल्ला 5व्या वचनात आढळतो. ताकीद देण्याचा हेतू हा काय हेतू आहे बघा, शुद्ध अंतःकरणात, चांगल्या विवेक भावात व निष्कपट विश्वासात उद्भवणारी प्रीती ही व्यक्त व्हावी. म्हणजे सेवेचं ध्येय काय, त्या ध्येयावर तो म्हणतो लक्ष केंद्रित कर, कॉन्सन्ट्रेट ऑन the target, तिसरा पॉईंट. आणि या ठिकाणी त्या ध्येयविषयी किंवा त्या हेतूविषयीच्या तीन गोष्टी तो सांगतो. पहिला हेतू हा की शुद्ध अंतःकरण. तो म्हणतो सेवा करताना आपलं अंतःकरण हे शुद्ध पाहिजे, आपल्यामध्ये कोणता हिडन एजेंडा नको आहे. की सेवा हे नाव कमवण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी नसावी, प्रतिष्ठेसाठी नसावी, शुद्ध अंतःकरण. दुसरी गोष्ट, चांगला विवेक भाव, गुड कॉन्शियन्स. पाऊल देखील म्हणतो की माझं मन, माझा सत्सद विवेक मला साक्ष देतो. जर आपलं मन आपल्याला दोषी ठरवत नसेल तर देवापुढे यायला आपल्याला धैर्य आहे. म्हणून आपलं मन, आपलं सत्सद विवेक, आपलं कॉन्शियन्स, आपला विवेक भाव हा चांगला पाहिजे सेवेमध्ये. आपण कोणत्या चुका करत आहोत किंवा चुकीचं काहीतरी करत आहोत याविषयी आपल्या मनाने आपल्याला दोषी नाही ठरवलं पाहिजे. कारण मन जर दोषी ठरवत असेल तर देव तर मनापेक्षा कितीतरी मोठा आहे नाही का, मग तो किती अधिक दोषी ठरवील. तर पहिली गोष्ट तो म्हणतो की ध्येयावर लक्ष केंद्रित करा. ध्येय काय? शुद्ध अंतःकरण. दुसरी गोष्ट चांगला विवेक भाव. आणि तिसरी गोष्ट निष्कपट विश्वासात उद्भवणारी प्रीती. म्हणजे प्रीती की तो विश्वास कसा, की निष्कपट, की सेवेचा हेतू काय, की आपण कोणताही दुसऱ्या हेतूने नव्हे तर योग्य हेतूने प्रीती करावी आणि मंडळीला, लोकांना विश्वासात वाढवावं, हा हेतू पाहिजे. म्हणून तिसरा पॉईंट, तिसरा सल्ला पौलाचा तीमथ्याला हा आहे की ध्येयावर लक्ष केंद्रित कर. तुझ्या सेवेचा हेतू काय, ध्येय काय आहे. आणि आज मी तुम्हाला विचारतो की तुमच्या सेवेचा हेतू किंवा ध्येय काय आहे. ह्या तीन गोष्टी आहेत का? शुद्ध अंतःकरण, चांगला विवेकभाव, निष्कपट विश्वासात उद्भवणारी प्रीती. तीमथ्याला दुसऱ्या पत्राच्या दुसऱ्या वचनामध्ये, दुसऱ्या अध्यायामध्ये आणखी काय सांगतो आपण जरा पाहू. तीमथ्याला दुसरे पत्र 2 आणि वचन 24 पासून आपण वाचू. प्रभूच्या दासाने, तो म्हणतो, भांडू नये, तर त्याने सर्वांबरोबर सौम्य, शिकविण्यात निपुण, सहनशील, विरोध करणाऱ्यांना सौम्यतेने शिक्षण देणारा असे असावे. कदाचित देव त्यांना सत्याचे ज्ञान होण्यासाठी पश्चाताप बुद्धी देईल आणि सैतानाने त्यांना धरून ठेवल्यानंतर ते त्याच्या पाशातून सुटून देवाच्या इच्छेस वश होण्याकरता शुद्धीवर येतील. बघा, तो म्हणतो की सेवकाने कसं असावं, भांडखोर नसावं, तर सौम्य, शिक्षण देण्यात निपुण असावं, यासाठी कदाचित देव सत्याचे ज्ञान झाल्यानंतर त्यांना पश्चातापी अंतःकरण देऊन ते लोक देवाकडे वळतील. म्हणून तो म्हणतो हे ध्येय ठेव, अंतःकरण शुद्ध ठेव, चांगला विवेक भाग ठेव आणि विश्वासात स्थिर राहा. चौथा सल्ला आपल्याला 8व्या आणि 9व्या वचनात आढळतो. नियमशास्त्राचा जर कोणी यथार्थ उपयोग करील तर ते चांगले आहे हे आपल्याला ठाऊक आहे. पहिले तीमथ्य 1 आणि 8 आणि वचन 9. आणि हेही ठाऊक आहे की नियमशास्त्र नीतिमानासाठी केले नाही, तर अधर्मी व अनावर, भक्तिहीन व पापी, अपवित्र, बापाला ठार मारणारे, आईला ठार मारणारे, मनुष्य हत्या करणारे वगैरे यांच्यासाठी केलेलं आहे. म्हणजे तो म्हणतो की आपण विश्वासाने नीतिमान ठरलेलो आहोत, म्हणून आपल्यासाठी नियमशास्त्र नाही, आपल्याला नियमशास्त्र पाळण्याची गरज नाही. नियमशास्त्र पाळून आपण नीतिमान ठरू शकत नाही, तर ख्रिस्त येशूवरील विश्वासाने नीतिमान ठरलेलो आहोत. म्हणून तो म्हणतो पण नियमशास्त्र तो म्हणतो वाईट नाही, तर ते चांगलं आहे. म्हणजे आणि मग वचन 10 आणि 11 तो पुढे काय म्हणतो बघा. 11व्या वचनात, धन्यवादित देवाच्या गौरवाची जी सुवार्ता मला सोपविली आहे तिलाही अनुसरून आहे. म्हणजे नियमशास्त्र पण सुवार्तेला अनुसरून आहे आणि सुवार्ता ही देवाच्या गौरवाचीच सुवार्ता आहे. की ज्यावेळेस आपण सुवार्तेवर विश्वास ठेवतो की प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी काय केलं आणि विश्वासाने तारण प्राप्ती होते, त्यावेळेस देवाचा गौरव होतो. म्हणून तो म्हणतो की देवाच्या गौरवाची जी सुवार्ता मला सोपविली आहे तिलाही अनुसरून आहे. म्हणून चौथा सल्ला हा की दर्जा विसरू नको. सेवेचा दर्जा काय आहे? देवाची सुवार्ता, गौरवाची सुवार्ता. म्हणजे जे काही सत्य, जे काही शिकवण सुवार्तेचं आहे तो दर्जा तू राख. आणि योग्य शिक्षण हे खऱ्या शिक्षणावर किंवा सुवार्तेवर आधारित आहे की खरी सुवार्ता ही संस्कृतीवरून किंवा शिक्षणावरून येत नाही. प्रभू येशू ख्रिस्ताने जे काही केलं आपल्यासाठी त्याच्यावर आहे. म्हणून खरं शिक्षण जे आहे हे सुवार्तेवर आधारित असतं. योग्य जर सुवार्ता जर योग्य रीतीने कळली तर शिक्षण पण योग्य राहील. पण सुवार्तेविषयी जर गैरसमज, चुकीचे समज असतील तर शिक्षण पण चुकीचंच होईल. आणि पाचवा आणि शेवटचा सल्ला वचन 18 आणि 20. आता 12 ते 17मध्ये पौलाचे साक्ष आहे, ते आपण पुढच्या आठवड्यात पाहू. पण या विषयाला धरून तो पुढे काय लिहितो बघा. वचन 18 ते 20, पहिले तीमथ्य 1. माझ्या मुला तीमथ्या, तुझ्याविषयी पूर्वीच झालेल्या संदेशानुसार, या ठिकाणी संदेशानुसार, या ठिकाणी जो ओरिजिनल शब्द आहे, मूळ शब्द आहे तो आहे भविष्यवाण्यानुसार. तो म्हणतो की तुझ्याविषयी पूर्वीच झालेल्या भविष्यवाण्यानुसार ही आज्ञा मी तुला सांगून टाकतो की तू त्यांच्याद्वारे सुयुद्ध कर. ख्रिस्ती जीवन हे युद्ध आहे आणि ते युद्ध नीट रीतीने करण्यासाठी ज्या भविष्यवाण्या आपल्याबद्दल, तिमथ्याबद्दल झालेल्या आहेत, पौल म्हणतो की ते आठव की देवाने तुला निवडलेलं आहे, काय काय गोष्टी प्रगट केलेल्या आहेत ज्या अजून घडलेल्या नाही, ज्या भविष्यवाण्या, त्या भविष्यवाणी जर तू लक्षात ठेवून आठवण करशील तर त्या तुला बळ देतील आणि तू सेवेत टिकून राहशील आणि पुढे जाशील. आणि जे सेवेचं जे सुयुद्ध ते तू योग्य प्रकारे करू शकतो, कारण सेवा देखील युद्ध आहे. जसं ख्रिस्ती जीवन युद्ध आहे तसं सेवा पण एक प्रकारचं युद्ध आहे. आणि पौल म्हणतो की तुला जर निराश व्हायचं नसेल, तुला जर वाढायचं असेल तर देवाने त्याच्या आत्म्याच्याद्वारे, इतर सेवकांच्याद्वारे कोणकोणत्या भविष्यवाण्या केल्या त्याची आठवण कर, म्हणजे तो निराश होणार नाही, तू खचून जाणार नाहीस.
किती विशेष आहे नाही का? जरा विचार करा, तुमच्याबद्दल काय भविष्यवाण्या झालेल्या, तुम्हाला कोणते वचनं सेवकांच्या द्वारे मिळाले? कठीण परिस्थितीत असताना, सेवेत निराश झालेले असताना त्या भविष्यवाण्यांची आठवण करा. ते तुम्हाला धीर देतील आणि त्याद्वारे तुम्ही अधिक जोमाने सेवा करू शकाल. आणि जे सेवक यांच्याविषयी गाफील आहे, ज्यांना याबद्दल माहीत नाही, जे भविष्यवाण्या विसरतात, ते सुयुद्ध करू शकत नाही. आणि याच्यामुळे काही वेळेस काय होतं की विश्वासरूपी तारू फुटतं, जी देवाची योजना आपल्या जीवनासाठी ती सिद्धीस जात नाही. आणि असंच इथं घडलेलं आहे. 19वं वचन बघा, विश्वास व चांगला विवेक भाव धर, कित्येकांनी हा जुगारून, हा म्हणजे विश्वास आणि चांगला विवेक भाव जुगारून दिल्यामुळे त्यांचे विश्वासरूपी तारू फुटले. तारू म्हणजे जी काही बोट, तसं ख्रिस्ती जीवन, आपलं जीवन एक बोट आहे. ती बोट निघाली कोणत्या इच्छित स्थळी, तसं आपला प्रवास देवाबरोबर सुरू झाला जगामध्ये. परंतु काही गोष्टी घडतात आणि या ठिकाणी तो म्हणतो की विश्वास चांगला विवेकभाव ज्यांनी जुगारून टाकला, जे विश्वासात राहिले नाही, ज्यांचं इंटेन्शन, ज्यांची नियत किंवा ज्यांचा विवेकभाव चांगला नव्हता, हेतू चांगले नव्हते, त्यांचं काय झालं? विश्वासरूपी तारू फुटला, त्यांचं जीवन उद्ध्वस्त झालं, त्यांनी त्यांची साक्ष गमावली, ते पापात पडले, मोहात पडले आणि मागे फिरले आणि इतरांना प्रश्नचिन्ह झाले उत्तर होण्याऐवजी. आणि हे दोन व्यक्तींच्या बाबतीत झालं. तो सांगतो वचन 20 मध्ये, त्यात हुमनाय व अलेक्झांडर हे आहेत. हे दोघे जणांच्या बाबतीत असं झालं की त्यांनी मूळ शिक्षण सोडलं, खोट्या शिक्षणाच्या नादी लागले, खोट्या शिक्षकांच्या नादी लागले, चांगला विवेक भाग सोडून त्यांची नियत बदलली आणि म्हणून त्यांच्या विश्वासरूपी तारू फुटले. त्यात हुमनाय व अलेक्झांद्रा हे आहेत. त्यांनी निंदा करण्याचे सोडून देण्यास शिकावे म्हणून मी त्यांना सैतानाच्या स्वाधीन केले आहे. बघा, तो म्हणतो की अशा ह्या दोघांना मी सैतानाच्या स्वाधीन केले आहे. आता सैतानाच्या स्वाधीन करणं म्हणजे काय? प्रभू येशू ख्रिस्ताने याविषयी मत्तयकृत शुभवर्तमान याच्या 18व्या अध्यायामध्ये काही महत्त्वाचे सत्य सांगितलेलं आहे. मत्तयकृत शुभवर्तमान याचा 18वा अध्याय या ठिकाणी मंडळीविषयी बोलताना की मंडळीतील सभासदांविषयी कशा रीतीने मंडळीची शिस्त लावायची आणि काय करायचं. प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या शिष्यांना काय सांगतो बघा. आणि तोपर्यंत मंडळीची स्थापना झालेली नव्हती. मत्तय 18 आणि वचन 15, तुझ्या भावाने तुझा अपराध केला तर, भाऊ म्हणजे खरोखरचा भाऊ असू शकतो, विश्वासातला भाऊ असू शकतो. तुझ्या भावाने तुझा अपराध केला तर त्याच्याकडे जा, तुम्ही दोघे एकांती असताना त्याचा अपराध त्याला दाखव. त्याने जर तुझे ऐकले तर तू आपला भाऊ मिळवलास असे होईल. म्हणजे पहिल्याने एकांतात जाऊन त्याच्याशी बोलायचं. नंतर वचन 16, परंतु त्याने जर न ऐकले तर तू आणखी एक दोघांना आपला बरोबर घे. ते एक दोघं कोण? बाहेरच्या नाही तर मंडळीतले, विश्वासातले. एक दोघांना आपला बरोबर घे, अशासाठी की दोघा किंवा तिघा साक्षीदारांच्या तोंडून प्रत्येक शब्द शाबित व्हावा. हे जे नियमशास्त्र आहे ते त्या शास्त्रलेखाप्रमाणे. आणि वचन 17, जर त्याने त्यांची न ऐकले तर मंडळीला कळव. बघा, या ठिकाणी मंडळी किंवा चर्चचा उल्लेख प्रभू येशू करतो. आता ज्यावेळेस तो हे बोलला तेव्हा मंडळीची स्थापना झाली नव्हती, कारण मंडळीची सुरुवात प्रभू येशू ख्रिस्त स्वर्गात गेल्यानंतर पेंटिकॉस्टच्या दिवशी झाली. पण अगोदरच तो शिष्यांना याविषयी सांगत आहे, त्यांनी जर नाही ऐकलं तर मंडळीला कळव, आणि जर त्यांनी मंडळीची न ऐकले तर तो तुला परराष्ट्रीय किंवा जकातदार यांच्यासारखा हो. म्हणजे तो जरी ख्रिस्ती बंधू आहे पण तो जर ऐकत नाही तर तो विश्वासापासून फिरत आहे, तर तो परराष्ट्रीय म्हणजे विधर्मी किंवा जकातदार असा, म्हणजे त्याला मंडळीतून काढून टाकावे. म्हणजे तो मंडळीचा सभासद राहू शकत नाही. आणि हेच पावलाने ह्या दोघांच्या बाबतीत केलं आहे हे तो सांगतोय तीमथ्याला पहिल्या पत्र. जेव्हा पाऊल म्हणतो की मी या दोघांना सैतानाच्या स्वाधीन केले. सैतानाच्या स्वाधीन करणं म्हणजे मंडळीतून बाहेर काढणं. मंडळीमध्ये देवाच्या छत्रछायेखाली असताना एक प्रकारचं संरक्षण असतं, देवाच्या राज्यात आपण असतो. पण देवाच्या राज्याच्या बाहेर जगामध्ये सैतानाचं राज्य आहे आणि सैतानाच्या स्वाधीन करणं म्हणजे मंडळीतून काढून टाक. आणि योबाच्या बाबतीत असं घडलेलं आपण पाहिलं की सैतानाच्या स्वाधीन देवाने योबाला केल्यानंतर सैतानाने कोणकोणते कसे कसे प्रॉब्लेम त्याच्यावर आणले. म्हणून सेवा ही आनंददायी, उत्साही आणि फलदायी कधी होते याच्यासाठी दोन गोष्टी, की आपण कोणावर अवलंबून आहोत आणि कोणाचं आपण ऐकत आहोत किंवा कोणाच्या सल्ल्याने चालत आहोत. जे लोक माणसावर, लोकांच्या मतावर अवलंबून असतात आणि लोकांच्या सांगण्याप्रमाणे चालतात, लोक स्वतःचे निर्णय ते दुसऱ्यांना विचारून घेतात, ते नेहमी गोंधळलेले आणि असुरक्षित असे असतात.
परंतु जे परमेश्वरावर अवलंबून राहतात, त्याच्या वचनावर अवलंबून राहतात, त्याच्या वचनाकडे लक्ष देतात, त्यांची सेवा, त्यांचं जीवन हे फलदायी होतं, त्यांची सेवा ही यशस्वी होते. आणि म्हणून तुम्ही कोणाचं ऐकत आहात, कोणाच्या सल्ल्याने चालत आहात याविषयी सावध राहा. आणि प्रत्येक पाळकाचं, सेवकाचं हे कर्तव्य आहे की हे सल्ले आपल्या मंडळीला, आपल्या मंडळीतील तरुण तीमथ्यांना द्यावे, जसे पौलाने तरुण तीमथ्याला दिले सेवेत यशस्वी होण्यासाठी. आणि जर ह्याप्रमाणे आपण केलं, पौलाने दिलेले सल्ले जर आपण पाळले आणि त्याप्रमाणे जर सेवा केली तर निश्चितच आपली सेवा ही यशस्वी होईल.